अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 4 ऑक्टोबर शुक्रवार, आज शारदीय नवरात्र उत्सवातील दुसरा दिवस. बघा, काल 3 ऑक्टोबरपासून म्हणजे गुरुवारपासून शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल, कुणी अखंड दीपव्रताला सुरुवात केली असेल, कुणी दुर्गा सप्तशती पारायणाची सुरुवात केली असेल, कुणी मंगल कलश मांडला असेल. प्रत्येकाच्या प्रथेनुसार प्रत्येकाने काही ना काही आई भगवतीच्या सेवेची सुरुवात ही नक्की केली असेल. कारण नवरात्रीचे हे जे 9 दिवस आहेत हे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीला जागृत करण्यासाठी, आई भगवतीची कृपा आपल्या घरावरती प्राप्त करण्यासाठी हे नवही दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नवरात्रीत करावायचा एक नारळाचा उपाय सांगणार आहे. एक नारळ, एक श्रीफळ फक्त या नवरात्रीत तुम्हाला या एका ठिकाणी ठेवायचं आहे किंवा इथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. या नारळाच्या सेवेने किंवा या नारळाच्या उपायाने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी सुटून जातील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती राहील आणि तुमच्या घरावरती अखंड तुमची जी कुलदेवी आहे ना तिचा आशीर्वाद राहील. कुठलीही सेवा असेल, कुठलाही उपाय असेल किंवा कुठलंही शुभ काम असेल, प्रत्येक गोष्टीची सुरुवात आपण कशाने करतो? श्रीफळाने. सगळ्यात पहिले एक तर नारळ फोडतो आणि आपण त्या गोष्टीची सुरुवात करतो किंवा कळस स्थापन, कळसामध्ये नारळ घालतो, त्या कळसाची पूजा करतो आणि त्याच्यानंतर त्या पुढच्या गोष्टीची किंवा पूजेची सुरुवात करतो. म्हणजे नारळ ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास मानला जातो, प्रत्येक देवदैवतांपर्यंत कुठली इच्छा पोचवायची असेल, आपलं काही मागणं मागायचं असेल तर आपण नारळामार्फतच, श्रीफळामार्फतच ते त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. म्हणून कुठल्याही मंदिरात तुम्ही जर गेलात तर तुम्ही केळी म्हणजे आपण इच्छेने नेतो, पण तुम्ही कधी द्राक्ष नेता का, तुम्ही कधी कलिंगड नेता का, म्हणजे अशी फळं आपण कधीच नेत नाही. आपण सर्वात महत्त्वाचं एकच फळ घेऊन जातो, ते म्हणजे श्रीफळ, नारळ. कारण असं म्हटलं जातं त्या नारळात आपली जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करून जर देवाच्या चरणी तो नारळ अर्पण केला तर ती इच्छा देवांपर्यंत पोहोचली जाते. बघा, हा उपाय तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कधीही करू शकता. आता बऱ्याच लोकांनी कदाचित कालपासून सुरुवातही केली असेल, बऱ्याच लोकांना हा उपाय माहिती आहे तर बऱ्याच लोकांना माहिती नाही. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ जेव्हा पोहोचेल, आज उद्या जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर त्या क्षणापासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे.
आपल्या दुकानामध्ये असेल किंवा घरी ऑलरेडी तुम्ही नवरात्रीसाठी काही नारळ आणून ठेवलेले असेल तर तो नारळ घ्या. फक्त त्या नारळावरती काही ऑलरेडी सेवा केलेली असेल किंवा कुणीतरी ओटीत भरलेला नारळ असेल, कुणीतरी तुम्हाला दान केलेला नारळ असेल, असा नारळ घेऊ नका. बाकी कुठलाही तुम्ही नारळ घेतला तरीही चालेल. हा नारळ तुम्हाला छानपैकी स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या नारळाच्या वरती हळद आणि कुंकू मिक्स करून तुम्हाला या नारळावरती एक स्वस्तिक काढायचे. हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. ठीक आहे. जिथे तुम्ही घट स्थापन केलेला आहे, जिथे तुम्ही मंगल कळश स्थापन केलेला आहे किंवा जिथे तुम्ही अखंड दिवा लावलेला आहे तिथेच तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. हा जो नारळ आहे हा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. कुठलीही प्लेट घ्या, ताम्हण असेल तुमच्याकडे ते घ्या, चांदीची असेल, पंचधातूची असेल किंवा मग स्टीलची प्लेट असेल, कुठलीही. त्या प्लेटमध्ये हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक कलावा घ्यायचा आहे. लाल पिवळ्या रंगाचा जो धागा असतो तो किंवा नुसता लाल रंगाचा रेशमी धागा असतो हा घेतला तरीही चालेल. सगळ्यात पहिले त्या नारळाला हा धागा एक वेळा गुंडाळायचा, एक वेळा हा धागा गुंडाळायचा आणि एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं. तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र येत नसेल, तुम्ही श्री सुक्तम म्हटलं तरीही चालेल. पुन्हा दुसऱ्या वेळा धागा गुंडाळायचा, पुन्हा सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा श्री सुक्तम एक वेळा म्हणायचं. तुमची इच्छा, प्रत्येक वेळी धागा गुंडाळत असताना तुम्ही हा उपाय कुठल्या इच्छेसाठी करताय, तुम्हाला कुठली इच्छा तुमची पूर्ण व्हावी असं वाटत आहे ती इच्छाही तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. त्यानंतर पुन्हा तिसऱ्यांदा धागा गुंडाळायचा, पुन्हा तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तिथे व्यक्त करायची. पुन्हा सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा पुन्हा एकदा तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे. 3 वेळा धागा गुंडाळायचा, फक्त 3 वेळा. तिसऱ्या वेळेस त्या धाग्याला गाठ मारायची. ठीक आहे, तिसऱ्या वेळेस धाग्याला गाठ मारायची. त्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा. आपला जो उजवा हात आहे त्या उजव्या हातात तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला, आपल्या कुलस्वामिनीला आपली जी पण इच्छा असेल ती इच्छा तिथे सांगायची. आणि त्याच्यानंतर 108 वेळा कमलात्मक मंत्र जो आहे हा मंत्र म्हणायचा. बघा, कमलात्मक मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकातही तुम्हाला सहज मिळून जाईल किंवा आपण गुगलवरती यूट्यूबला टाकला तरीही तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल. आता बरीचशी लोकं आपली जी आहेत जी रोज हा मंत्र नित्यसेवेत म्हणतात त्यांच्या पाठ असेल, पण जे नवीन असेल त्यांच्यासाठी हा मंत्र मी सांगतीये. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः.
हा कमलात्मक मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. उजव्या हातात नारळ आणि डाव्या हातात तुम्ही माळ घेतली तरीही चालेल, माळ नाही घेतली ताई आम्हाला डाव्या हातात माळ नाही घ्यायची तर तुम्ही फक्त तोंडाने 108 वेळा बरोबर हा कमलात्मक मंत्र म्हटला तरीही चालेल. 108 वेळा म्हणजे एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ तुम्हाला नवारण मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, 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 ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. हा जो नवारण मंत्र आहे हा नवारण मंत्र तुम्हाला एक माळ करायचा आहे. एक माळ तुम्हाला नवारण मंत्र आणि एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्र. दोनही सेवा त्या नारळावरती करून झाल्या की हा नारळ पुन्हा समोर ठेवलेल्या प्लेटमध्ये जिथे तुम्ही व्रत केलेलं आहे, तुमचं देवघर आहे, तर तिथे हा नारळ ठेवून द्यायचा. आजपासून उपाय केलाय, उद्यापासून केलाय, ज्या दिवसापासून तुम्ही ही सेवा कराल या नारळावरती, तिथून तुम्हाला दररोज या नारळावरती नवरात्र संपेपर्यंत, घट उठेपर्यंत दररोज त्या नारळावरती तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. नवरात्र उठल्यानंतर किंवा तुमचा घट जो आहे म्हणजे नवरात्र संपल्यानंतर किंवा घट आपण जेव्हा उठवू तर त्या दिवशी काय करायचं, हा नारळ तिथून उचलायचा आणि हा नारळ घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. देवीचं जिथे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये बरोबर हा नारळ जो आहे तो घेऊन, म्हणजे 9व्या दिवशी हा नारळ तिथे घेऊन जायचं. आणि तिथे गेल्यानंतर त्या नारळाला बांधलेला जो धागा आहे ना, तो धागा म्हणजे तो कलावा सोडायचा आणि हा नारळ माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायचा किंवा तिथे तुम्ही फोडलात तरी चालेल. हा नारळ फोडा किंवा तिथे ब्राह्मण वगैरे असेल त्यांच्या जवळ देऊन तो माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण करायला सांगितला तरीही चालेल. तिथेच तुमचा हा उपाय सिद्ध होईल. जो धागा तुम्ही सोडलेला आहे नारळाचा तो तुमच्या उजव्या हातात तुम्हाला बांधायचा आहे. ज्यांची इच्छा ही हा उपाय केल्यानंतर 2, 3, 4 दिवसातच पूर्ण होईल त्यांनी हा नारळ त्यांनी हा धागा विसर्जित करायचा आहे 9व्या दिवशी. आणि ज्यांची इच्छा पूर्ण, ताई आमची 90% इच्छा आली, आमची 20% इच्छा आली किंवा अगदी जिथे काहीच नव्हतं तर 50% आमचं काम ताई या उपायाने झालेलं आहे, तर हा धागा तुम्हाला तोपर्यंत तुमच्या हातात बांधून ठेवायचा आहे जोपर्यंत तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी तो धागा काढायचा, वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा निर्माल्यात तो टाकून द्यायचा. या उपायाने तुमच्या कितीही कठीण इच्छा पूर्ण होतील. घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहील, लक्ष्मी जागृत राहील, कुलस्वामिनी जी आहे ती तुमच्या घराकडे नेहमी प्रसन्न राहील. खूप साधा आणि सोपा उपाय आहे, नवरात्रीतील खास उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.